ग्रामीण भागामध्ये ज्या संस्था आहे, शैक्षणिक संस्था, तर त्यांनी स्थानिक विद्यार्थ्यांना ॲडमिशन देऊ नये असं त्यांनी एक कायदा पास केला, तर RTIच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आजच मी न्यूजला ऐकलेलं आहे की जो RTच्या संदर्भात जो की आहे ना कायदा पारित केला. आता पहिली 3 किलोमीटरची मर्यादा होती, जी प्रायव्हेट इंटरनॅशनल स्कूल आहे, इंग्लिश स्कूल असन, CBSE असन, याच्यासाठी 3 किलोमीटरचं अंतर ठेवलेलं होतं. परंतु आता ह्या 2-4 रोजात काय निर्णय झाला द्यायचा आणि त्यांनी जो 3 किलोमीटरचं अंतर हे फक्त 1 किलोमीटरचंच अंतर ठेवलं. जे RTच्या मुलाला, जे गोर गरीब शेतकरी, जे शेतकरी वर्ग, रोजगार वर्ग, हे जे याच्या मुलासाठी 25% प्रत्येक शाळेला हे की बाबा 25% गोरगरिबाचे पोरं शिका म्हणून. परंतु आमची शाळा आता उज्ज्वलाताई आहे, गायकवाड स्कूल आहे, त्याच्यानंतर जवळकर सराची एक शाळा आहे ती आहे, त्याच्यानंतर मंगलदीप आहे, ह्या सगळ्या शाळा 3 किलोमीटरच्या बाहेर आहे. आणि शासनानं असा निर्णय घेतला की 1 किलोमीटरच्या आतमधल्या शाळेला RTमध्ये प्रवेश द्या. एकही शाळा आमच्या याच्यात बसत नाही, नियमात बसत नाही, 1 किलोमीटर जर अंतर ठेवलं तर.
पण ते तुमच्या गावाच्या शिवारामध्ये आहे ना, त्या संदर्भामध्ये काय?
आमच्या शिवारात आमचं तर म्हणणं आहे, जे लिपाणी शिवारात आहे, मग ती 2 किलोमीटर असन की 5 किलोमीटर असन, ज्या ज्या गावाच्या शिवारात ज्या ज्या शाळा असन तर त्या शाळा त्या गोरगरिबाचे मुलं त्या RTमध्ये घ्यायला पाहिजे ना, असं आमचं म्हणणं आहे पूर्ण शेतकऱ्याचं. आणि जर कधी यायनी ते जर घेतलं नाही तर आम्ही रस्ता रोको असन, आमरण उपोषण असन, हे जर कधी त्या शाळेवाल्याने आमचे मुलं घेतले नाही RTमध्ये तर आम्ही ते आंदोलन करणार आहे. मी स्वतः उपोषणाला बसणार आहे जोपर्यंत आमचं 3 किलोमीटर 4 किलोमीटर काय आमच्या लिपाणी शिवारात जेवढे बी कॉलेज असेल तेवढे कॉलेज घेण्याचा, म्हणजे जेवढ्या शाळा असेल तेवढ्या शाळा RTमध्ये प्रवेश करा म्हणून गोरगरिबाच्या मुलाचा. आणि यायला टॅक्स नाही कुठलं, आमच्या गावाला बाकी ग्रामपंचायतला उत्पन्न नाही. यायचे 10-10 हजार स्क्वेअर फीट जागा बांधलेल्या आहे ना, 4-4 मजली यायच्या बिल्डिंगी आहे, यायला 1 रुपयाही टॅक्स नाही. मग यायला एवढे प्रत्येक शाळांना जर 25-25 मुलं घेतले तर आमच्या गावातले वर्षाला 50 मुलं येते. 50 भागिले 4 याला म्हणलं तर 12-12 13-13 मुलं एका एका शाळेला येते यायच्या वाट्याला. यायला एवढी शिकण्यात काही यायला फ्रीमध्ये RTमध्ये, आणि RTमध्ये शिकण्यामध्ये यायला काही फुकट शिकायचं नाही, शासन यायला पैसे देणार आहे. परंतु शासनाने ते 1 किलोमीटर जे हे केलं की गरिबाचे पोरं शिकलेच नाही पाहिजे, नाही शासनाच्याच धोरण आहे. आणि शासन हे प्रायव्हेट शाळाच्या बाजूने उभं आहे.
गोरगरिबाच्या बाजूनं उभा नाही, शेतकऱ्याच्या बाजूनं उभा नाही आणि गोरगरिबाचे मुलं यायला शिकायचेच नाही. कारण का गोरगरिबाचे मुलं शिकले तर यायच्या सतरांनी उचलायला कोणी राहणार नाही, यायचे झेंडा धरायला कोणी राहणार नाही. यायला फक्त शेतकऱ्याचा वापर करून घ्यायचा आहे इलेक्शनमध्ये. यायच्या सतरांच्या उचलल्या पाहिजे, यायचे झेंडे धरले पाहिजे, यायचे आपसात भांडणं झाले पाहिजे.
विविध गावाच्या ग्रामस्थांचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आमचं पाऊल असं राहणार आहे, यांनी जर लिपाणी शहरामधले जेवढ्या लिपाणी असो किंवा इतर कोण्या गावामध्ये ज्या ज्या शाळा येतात, जर कधी त्याला RTमध्ये ॲडमिशन नाही झालं तर आम्ही रस्ता रोको करणार. रस्ता रोको करून पण नाही आवरला तर आम्ही आमरण उपोषण करणार, कलेक्टर साहेबाला निवेदन देणार, तहसीलदार साहेबाला निवेदन देणार आणि शिक्षण अधिकाऱ्याला पण निवेदन देणार. आमचं शिक्षण मंत्र्याला एवढंच मागणी आहे की जी 3 किलोमीटरची 4 किलोमीटरची अट आहे ही तशीच राहून देऊन गरिबाच्या मुलाला शिकण्यात यावं आणि यायला टॅक्स पण लावा. एका एका शाळात कमीत कमी 500 ते 600 हजार मुलं आहे, एका मुलाची फीज 1 लाख रुपये. हे वर्षाला यायचं टर्नओव्हर एक 4-4 5-5 10-10 कोटीच्या आसपास जातं. 500 500 मुलं असेल तर 500 लाख म्हणजे 5 कोटी रुपये होऊ राहिले. मग यायला जर ग्रामपंचायतला यायला कुठलं टॅक्स नाही आहे, यायला कुठले यायचा शेअर्स फंड नाही, यायला शेअर्स फंड द्यायला पाहिजे. कमीत कमी हे तर तरतूद शेअर फंड तर सगळ्यासाठी लागू आहे. आजपर्यंत एक रुपया कुठला शेअर्स फंड दिलं नाही ना, आजपर्यंत यायला कुठलं टॅक्स पण भरलेलं नाही. मग यायला RTमध्ये 1 किलोमीटरचं अंतर का 2 किलोमीटर का कमी केलं? आणि यायला कमीत कमी यायला 5 किलोमीटरचं अंतर यायला पाहिजे. 5 किलोमीटरच्या अंतरमधले सगळे मुलं, मग भालगावात इरा इंटरनॅशनल असन, आडगावमध्ये हे सॉरी फाउंडेशन असन, त्याच्यानंतर तुमचं अजून एक शाळेचं मला नाव नाही आठवणार, आडगावमध्ये 1-2 शाळा आहे, त्यांच्या बी 5 किलोमीटरच्या अंतरामधले पुरे मुलं आडगाव असन, लिपाणी असन, भालगाव असन, आपटगाव असन, चितेगाव असन, उज्ज्वलाताई पवार असन किंवा गायकवाड.
मग या संस्थेच्या संदर्भात तुम्ही शिक्षणाधिकारी निवेदन वगैरे दिलं नाही?
नाही, आता आम्ही आजच आम्हाला कळलं की 1च किलोमीटर आज पेपरला आम्ही वाचलं की 1 किलोमीटरचंच अंतर RTसाठी आहे. आता याच्या आम्ही उद्या निवेदन देणार, शिक्षण मंत्र्याला देणार, शिक्षण अधिकाऱ्याला देणार आणि कलेक्टरला देणार आणि तहसीलदार साहेबाला देणार. यांनी काय ॲक्शन घेते 8 दिवसात आम्ही टाईम देणार, नाही दिलं तर आम्ही आंदोलन तीव्र करून आमची कशा मागण्या पूर्ण होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
काय नाव तुमचं?
माझं नाव गोपीनाथ भालेकर, उपसरपंच निपाणी.
ठीक आहे.